माझा जो शेतकरी आहे तो शेतकरी सुशिक्षित झाला पाहिजे सुरक्षित झाला दारा पाहिजे कारण सगळ्यात जगामध्ये सगळ्यात महत्वाचा हो वर्णत्व पूर्ण असेल तो, तो म्हणजे शेतकऱ्यांची अस्थिरता आणि शेतकरी हा कायम अस्थिर असतो आपण पेरलेला हे उगेलच की नाही आपण उगवलेलं हे विकेलच की नाही आपण विकल्यानंतर दोन पैसे विकेलच की नाही ही शेवटपर्यंत खात्री नसते अनेक वेळा शेतकरी कधी टॉमॅटो फेकून देतात कधी कांदे फेकून देतात कधी भाजीपाला फेकू देतात रस्त्यावर कधी कोबी फ्लावर रस्त्यावर टाकून देतात त्यांचा काय दोष आहे मार्केटमध्ये जर माणस या ठिकाणी एकवा झाला डिमांड अँड सप्लायच्या धर्तीवर जर दर आपण विचार केला तर डिमांड या ठिकाणी कमी असते सप्लाय मोठ्या दा प्रमाणात झाला की भाव कमी पडतात भाव कमी झाले की शेतकऱ्यांना काही या ठिकाणी भाडं सुद्धा मिळत नाही आणि उत्पादन खर्च सुद्धा त्याचा निघत नाही त्यामुळे न्यायला जण वैता शेतकरी रस्त्यावर माल फेकू देतो त्यामुळे शेतकऱ्याला पण नायलाज होतो अशी अशी परिस्थिती अशी शेतकऱ्यावर येऊ नये यासाठी यामध्ये काही शेतकऱ्यांनी पण पथक पाहण्याची आवश्यकता आहे का हो चार हजार रुपये मिळाले पाच हजार रुपये मिळाले म्हणजे ऊतू दुसऱ्या वर्षी शाळाने काजेच नाव घेण्याचं टोमॅटोला दो, दोन चार हजार रुपये मिळाले मग टोमॅट्याचा लागवडी करायच्या भाजीपाला चांगले पैसे मिळाले मग भाजीपालाच करायचा अशा प्रकारची जी आपली मेंटॅलिटी आहे त्यामध्ये कुठेतरी आपण विचार केला पाहिजे आणि भविष्य काळ हा शेतकऱ्यांच्या दृष्टीकोनातून अतिशय संरक्षित कसा होईल विम्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी आहेत त्यामध्ये बऱ्याच प्रकारचे गैरप्रकार या ठिकाणी झालेले दिसून येतात त्यामुळे गैरप्रकार सुद्धा बंद करण्यासाठी विम्याची परत एकदा नवीन निर्णय घ्यावा त्यामुळे सरकारमध्ये गेल्यानंतर ही सगळी धोरणं ठरवणं आणि त्या धोरणाच्या माध्यमातून शेतकऱ्याला या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा मिळवून देणं ही या ठिकाणी आमची प्राथमिकता असणार आहे काही अडचणी समजून घेण्यासाठी विभागीय पातळीवरती मी बैठक आयोजित केलेली आहे ते बैठक काल नाशिकची जिल्ह्याची पार पडली जमलं तर उद्या मी पुन्हा पुढच्या महिन्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये नगरला पण या ठिकाणी बैठक घेणार आहे आणि शेतकऱ्यांची हिंदू डायरेक्ट शेतकऱ्यांशी बोलणार आहे कृषी मंत्री आणि शेतकरी यांच्यामध्ये कोणी राहता आता कामा आमचे कृषी अधिकारी नाही कोणी नाही आणि म्हणून त्यांना आलेल्या अडचणी त्यांना असलेले अनुभव त्यांना योजनामध्ये असलेल्या त्रुटी या मी या ठिकाणी जाणून घेतोय आणि कृषीमध्ये मला काल अनेक लोकांनी सांगितलं की आमदारच आम्हाला पोहोचत नाही दोन दोन वर्ष आमदार मिळत नाही म्हणजे आमदारची वेळ निघून जाते आणि आमदार शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही त्यामुळे वेळेवर आमदार निघायला पाहिजे वेळेवर सगळ्या सुविधा सवलती मिळायला पाहिजे असा जो त्यांचा आग्रह आहे तो सुद्धा एकदम बरोबर आहे तो काही चुकीचा नाही आणि म्हणजे यातून एक नवीन धोरणात्मक निर्णय घेण्याचा राज्य सरकार विचार करते तो निश्चितपणे केल्याशिवाय राहणार नाही केंद्राच्या मदतीने काही जे बदल करायची आहेत ती केंद्राच्या मदतीने आपण बदल करू परंतु या मार्गच्या माध्यमातून एखंडे किसान मार्गच्या माध्यमातून आपल्या पंचपूर्तीच नव्हे तर या दोन तीन जिल्ह्यामध्ये क्रांती घडेल आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आपला जवळचा म्हणून अविनाश एखंडेला या ठिकाणी त्यांना हे करावं लागेल की त्यांचं रिझल्ट मिळाले तर कृषी खात्याला पण आम्ही सूचना देऊ की तुम्ही याचं जे काही उत्पादन केलेला माल आहे उत्पादन केलेली औषध आहे ती औषधं वापरायला सांगा परंतु जोपर्यंत आम्हाला खाती येत नाही तोपर्यंत कृषी खातं ऑथेंटिकरित्या या सगळ्या गोष्टीला तयार होणार आहे त्याचं रजिस्ट्रेशन तुमचं बरोबर आहे की नाही मी फक्त या ठिकाणी एका एक दुकानचं उद्घाटन करायला आलो मला कल्पना नव्हती की हा मुलगा इतका ऍक्टिव्ह आहे स्वतः फॅक्टरी चालवतोय स्वतःचं प्रॉडक्शन तो या ठिकाणी उठतोय आणि शेतकऱ्यांना एक वेगळ्या प्रकारचा आधार देतोय आर्थिक दृष्ट्या शेतकऱ्यांचा खर्च कमी करण्यासाठी प्रयत्न करतोय मग इथं आल्यानंतर मला जे कळलं ते निश्चित कौतुकास्पद आहे अशा प्रकारची जर शेतकऱ्यांची मुलं पुढे येणार असतील आणि शेतकऱ्यांना सोपी म्हणून मदत करणार असतील तर ही गोष्ट वाखाण्याजोगीच आहे आहे बाबतीत काही शंका नाही कारण शेवटी शेतकऱ्याला जात धर्म देऊन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पक्ष नसतो शेतकरी हा शेतकरी नसतो त्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत करताना कुठल्याही प्रकारचा हात राखून मदत करणं योग्य होणार नाही काल इकडे तिकडे गेलेला शेतकरी उद्या पुन्हा आपल्यावर येऊ शकतो कारण शेवटी त्याच्या मनामध्ये असलेला राह तो या ठिकाणी काही लवकर या ठिकाणी कमी होतो किंवा थांबतो असं नाही आहे तो राग येणं साहजिक आहे त्यामुळे त्या शेतकऱ्यामध्ये राग कसा येणार नाही शेती सुरक्षित कशी होईल संरक्षित कशी होईल आणि शेतकऱ्याला न्याय खरा मिळेल या दृष्टीकोनातून भविष्यकाळात प्रयत्न केले जातील चुकीच्या कोणत्याही गोष्टीला थारा या ठिकाणी आपण घेणार नाही राजकारण गेलं तरी चालेल परंतु कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय करण्याची भावना पुढे या ठिकाणी आमच्याकडून या ठिकाणी घडणार नाही आणि रामचे साहेब गोष्ट खरी आहे की मी तसा शिस्तिचा कडक माणूस आहे पण मी कडक माणूस असताना शिन्नच्या लोकांनी पाच वाजे लिहू दिले होते हे बसले बसेल पण मी माझं काम पारदर्शी आहे मी बोलणारा स्पष्ट आहे स्वभाव आहे पण काम पारदर्शी आहे हाच तो सूर्य आणि हाच तो जयकर मी अशा प्रकारचं काम करत नाही कोटनाटं ना काम आपल्याला चालतही नाही आणि तरी मी स्वतः राज्यामध्ये कानाकोपऱ्यात फिरत असताना माझ्या कृषी अधिकाऱ्यांना मी सूचना दिलेल्या आहेत कोणत्याही <classic> प्रकारची को बनावट औषधं कोणाची असतील त्या कंपन्याचा आउट सील करा बंद करा ज्यांच्या परवानगी नसतील आणि ज्यांचे जर सामने नसतील आणि त्या जर शेतकऱ्यांना फायदा होत नसेल तर ते प्रॉडक्ट मला चालणार नाही ज्याच्यातून शेतकऱ्यांना फायदा होतो उत्पादन खर्च कमी होतो त्यामुळे अशा प्रकारचे जर या ठिकाणी उत्पादनं आमच्या शेतकरी मुलांनी तयार केले असतील तो और से माला तो तर त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे मला असं वाटतं की यांनी ज्या प्रकारे उत्पादन केलेली आहेत त्याच्यापैकी काही उत्पादन कमी झाली तरी चालतील परंतु त्याच्या दर्जामध्ये या ठिकाणी कुठल्या प्रकारचे त्यांनी कॉम्प्रोमाइज या ठिकाणी करू नये तर तडजोड या ठिकाणी करू नये आपली ही औषधं फक्त नाशिक जिल्हा नगर जिल्हा पुढची मार्गित राहता कामा नाही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये गेलं पाहिजे मी आपल्याला सांगू इच्छितो कुठलाही व्यवसाय करा पण त्यामध्ये इतकं प्रामशिप असली पाहिजे इतकं चांगलं नीट नेटचं का काम असलं पाहिजे की लोकांनी विचारलं पाहिजे की एखाद्याचा किसान माट कुठे मला तिथं लावशील घ्यायचे घ्यायचं जसं एखाद्या आपण चहाच्या दुकानात जातो आपल्याला एखादा चहा आवडला तर स्थळ फिरून तो लांब जरी असता तरी आपण प्यायला जातो जायचं असलं तर धाब्यावरती सगळा चांगला धाबा आहे लांब असला तरी आपण त्या धाब्यावर जातो साधं कटिंग करायचं म्हटलं आवडताना हवी आणि चांगलं काम करणार हवी कोण आहे तो लांबी तरी आपण त्याच्याकडे जातो म्हणजे लोक क्वालिटीला महत्व देतात क्वांटिटीला नाही तुम्ही जेवढी जेवढी क्वालिटी चांगली मेंटेन कराल जेवढी जेवढी लोकांची सेवा करा तेवढे तेवढे लोक तुम्हाला प्रतिसाद देतील आणि म्हणून या ठिकाणी एखंडे किसान मार्चच्या माध्यमातून आपल्या सर्वांची सेवा करण्याचा निर्णय घेतलेला आहे यामध्ये सॉइल टेस्टिंग म्हणजे माती परीक्षण जे काही त्यांनी त्यांना अपेक्षित आहे तशा प्रकारचं माती परीक्षण राज्य सरकार कृषी विभागाच्या वतीनं माती परीक्षण करणार आहे त्याचप्रमाणे जे काही पर्जन्यमापक क्षेत्र यंत्र आहे किंवा हवामान खात्याचे यंत्र आहे ते आता आपण एका मसूरी विभागाला या ठिकाणी सुरू होते परंतु आता आपण पर निर्णय घेतला आहे कृषी खात्याने किंवा प्रत्येक गाव जिथं गाव तिथे पर्जन्यमापन क्षेत्र राहील प्रत्येक गाव पर्जनमापक क्षेत्र आपण जेव्हा हवामान हवामान खात्याचा अंदाज आमच्या शेतकरी बांधवांना आला पाहिजे तो कनेक्टेड आहे त्याचा मोबाईल कनेक्टेड आहे एवढंच नाही तर आम्ही गावागावामध्ये डिस्प्ले लाव आमदार साहेब तुम्ही डिस्प्ले आम्हाला सजेस्ट करा चार पाच गाव दहा पाच गाव ट्रायल बेसवर आपण मोठे डिस्प्ले लावतो इलेक्ट्रॉनिक डिस्प्ले की ज्यामध्ये तुम्हाला हवामानचा अंदाज कळेल ज्यामध्ये तुम्हाला नवनवीन औषधी कुठे प्रेफर करावी ते कळेल ज्यामध्ये राज्य सरकारच्या योजना काय त्याही कळतील ज्यामध्ये ऑनलाईन या ठिकाणी करायचं की नाही तेही सांगतील अशा प्रकारच्या योजना या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे सरकार नक्की काम कोणासाठी करत आहे सरकार जर शेतकऱ्यांसाठी काम करत असेल आणि ती जबाबदारी जर आमची असेल आमची आम्ही निमित्त मात्र आहोत त्यामुळे ती जबाबदारी आमची असेल तर आम्ही ती अतिशय प्रामाणिकपणे पार पाडली पाहिजे या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार हे अत्यंत स्वभावाने पडखर आहे सकाळी आमदार साहेब माताची गोष्ट खरी आहे आम्हाला सुद्धा लाग वाटते की हा माणूस सकाळी उठून एक एक सेकंद एक एक मिनिट या ठिकाणी कामामध्ये बिजी असतो आणि काम सोडून फालतू गोष्टीला थाराच नाही तुम्ही आली कधी मग चहा प्या पाणी प्या थोडं फळ खा हा प्रकार तुम्हाला बघायला मिळणार नाही मंत्री हो साधा माणूस हो कोणीही आला आमदार जरी आला तरी कामाशिवाय त्याने जास्त वेळ घालवायचा नाही कामाशिवाय पुढच्या बोलायचा नाही आता कामसो माणूस या महाराष्ट्राला उपमुख्यमंत्री मिळालाय आणि याच माणसाने माझी निवड शेतकऱ्यांच्या भल्यासाठी या ठिकाणी केलेली आहे ही निवड करत असताना त्याचा उद्देश जो आहे तो उद्देश या ठिकाणी सफल झाला पाहिजे आणि म्हणून मी म्हणतो कदाचित आमच्या एखाद्या दोन जवळच्या माणसाला राख पण येईल पण पन शेवटी हे क्षेत्र साफ केल्याशिवाय स्वच्छ केल्याशिवाय आपल्याला शेतकऱ्यांना न्याय देता येणार नाही नवनवीन बियाणे नवनवीन तंत्रज्ञान या ठिकाणी मार्केटमध्ये आलेलं आहे आता पूर्वीच्या काळी आपण या ठिकाणी पाठीवर पंप घेऊन स्प्रे करायचो आता ड्रोन आले आता रोबोट आले आता माणसं मिळत नाहीत आणि आमच्या लाडक्या वैजीमुळे थोडे प्रॉब्लेम आणखी झाले तेवढ्या कामाला कुणी येत नाही कामाला येत नसल्यामुळे शेती मुख्य अवघड झाली आहे आणि शेती जरी अवघड झाली तरी यांत्रिकीकरणाशिवाय आपल्याला आता पर्याय नाही